तर हाय नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मी स्वागत करतोय. आपण आता रस्त्याचा अपडेट घेतोय, दापोली टू खेड या रस्त्याचा अपडेट घेतो आणि आपण मेन स्पॉट आहे जिथे कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू झालं आहे, ॲक्च्युअलमध्ये काम सुरू झालेलं आहे, त्या ठिकाणी आपण तुम्हाला दाखवणार आहोत दापोलीचं. जर तुम्हाला आपल्या ह्या रस्त्याच्या अपडेटची आपण नवीन सिरीज चालू केली त्याच्या जर व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच तर आता आपण आपल्या व्हिडिओला फायनली सुरुवात झालेली आहे. ही व्हिडिओ अगदी छोटी व्हिडिओ आपण बनवायचा प्लॅन आहे. तुम्ही जर याच्यानंतर येणारी व्हिडिओ आहे ती आपण तयार केली आहे ती म्हणजे नारगोलीपासून ते अगदी कुंभे कातळापर्यंतची व्हिडिओ शूट आहे. त्यामध्ये जो मधला नारगोलीचा मोठा टनाचं पण अपडेट तुम्हाला बघायला भेटेल आणि तो रस्ता एकदम सुपर फास्ट केला आहे, त्याची पण लवकरच व्हिडिओ आपण घेऊन येतोय. तर आता आपण मेन ज्या व्हिडिओसाठी तुम्ही आज वॉच केलं ते व्हिडिओमधला मेन स्पॉट तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण मोस्टली पोहोचत आहोत शिरशिंगे फाट्याच्या इथे. या शिरशिंगे फाट्याची पूर्ण कायापलट झालेली आहे, आता तुम्हाला याच्या पुढे दिसेल. तर शिरशिंगे फाट्यावरती थोडी झाडं वगैरे तोडली गेली आहेत, कारण हा मोठाच कोकण एक्सप्रेसवेचा पण इथेच गँगवे ठेवणार आहे, त्यामुळे हा स्पॉट हा खूप महत्त्वाचा स्पॉट आहे. बघा इकडून डायरेक्ट ज्यांना शिरशिंगेला निघायचं त्यांना इकडून डायरेक्ट रस्ता किंवा पर्यायी रस्ता केला, इथं फरशी वगैरे टाकण्याचं सध्या तरी काम चाललं आहे. आणि अजून इथे म्हणजे आता हा काय माहिती आहे, आता मला वाटतं ह्या पूर्ण रस्ता हा पूर्ण कॉन्क्रिटिंग करण्याचा आहे, त्यामुळे सध्या मध्ये पॅच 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 पॅचमध्ये असं काम करून सुरू केलं. त्यामुळे जो वाकोली हा महत्त्वाचा सिटीमध्ये तर त्यातले जर तेवढा डेव्हलप एरिया असल्यामुळे पहिला त्यांनी वाकोलीला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मध्ये जर तुम्ही वाकोलीमध्ये तुम्हाला मी दाखवीनच की त्यांनी डायरेक्ट खोदलं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी लेवल खोदून काढले आणि इथे फायबर केबलचं काम जसं आहे, फरशी टाकायचं काम चाललं आहे आणि फायबर केबल मोबाईल नेटवर्कवाले कोणतरी आहेत त्यांचं केबल तुटले असतात, त्यामुळे ते ती काम होताना दिसते आपल्याला. आणि हा जो चढ आहे हा गेले 2-3 वर्षापासून हा इथे खड्डे खड्डे आहेत, तर कदाचित आता इथं पुढे त्यांनी खोदताना दिसलं आहे आपल्याला. पण हा थोडा नॉर्मली चढ कमी करण्याचं त्यांचं चाललं आहे, कारण पेट्रोल पंपापासून ते खोदायला सुरुवात केली. मग इथून तुम्ही बघू शकता आणि जवळजवळ एक 2 ते 3 फूट खाली खोदलं आहे आता. इकडून पूर्ण त्या साईडनी पूर्ण खोदं झालेलं आहे. ही एक साईड 2 दिवसापूर्वी खोदली होती आणि आता ही दुसरी साईड परत एकदा खोदायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. ही बऱ्यापैकी चढ जर हा नॉर्मली चढ कमी केला तर याचा फायदा नक्कीच होणार आहे, कारण जेवढे कॉन्क्रीट रोडला जेवढे जास्तीत जास्त चढ कमी असतील आणि जास्तीत कमीत कमी टर्न असतील तेवढंच कॉन्क्रीट रोडवरती तेवढंच गाड्यांचा स्पीड वाढतो, त्याचाच फायदा नक्की गाड्यांना होणार आहे. हा पेट्रोल पंप हा नवीन पेट्रोल पंप झाला आहे याचा, त्यामुळे इथे त्यांनी बऱ्यापैकी कटिंग काढले. तुम्हाला कॅमेऱ्यातून किती दिसते मला माहिती नाही, पण इथे त्यांनी जवळ एक 3 ते 4 फूट एवढं खाली खोदलं आहे त्यांनी प्रॉपर त्यांनी. आणि हा ठिकाणचा रस्ता थोडा आणखी पूर्ण थोडं रुंदीकरणाचं थोडं ह्या ठिकाणी आपल्याला काम बघायला दिसतंय, म्हणजे काम होताना दिसतंय थोडंफार. इथे ह्या ठिकाणचं तर मोठी फरशी लागते या पुलाचं काम, म्हणजे नवीन पूल बांधतात का हाच ठेवतात की काय अजून त्याची काय अपडेट नाही किंवा काय तसं काय बघायला भेटत नाही. पण हा रस्ता रुंदीकरण प्रॉपर झाला पाहिजे. जसं मंडणगडचा जो शेनाळे वगैरे तो आंबेतवरनं जो निघतो तो डायरेक्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गावापर्यंत जाणारा एक तो नवीन रस्ता बांधतात. तेवढा जर रस्ता झाला तरी खेड दापोली या रस्त्याला खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये वर्गळ असते. आता आपण मित्रांनो पोचलोय वाकोलीमध्ये, वाकोली मेन स्पॉटला. ह्या ठिकाणी पूर्ण त्यांनी कॉन्क्रीटीकरणाच्या आधी जी खडीकरण केलं जातं, पूर्ण कॉन्क्रीटचं मिश्रण टाकलं जातं, तर त्यांनी ते टाकले, पूर्ण सेट बनवून घेतलं त्यांनी. हा इथं आहे. आता आपण उन्हवरे फाट्याच्या जवळ आलो, म्हणजे ते उन्हवरे फाट्याच्या इथून बऱ्याच सगळ्या गावांना इथून या फाट्यावर कनेक्टिव्हिटी आहे. इथे पण त्यांनी बऱ्यापैकी 2 ते 3 फूट खाली खोदले. तुम्ही ह्या साईडला बघू शकता की त्यांनी किती खोदले. ह्या ठिकाणी जी रस्ता करण्याची जी मशीन आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता रस्ते दुकानाची हाईट आणि रस्त्याची हाईटमध्ये हा रस्त्याची हाईट खूप त्यांनी कमी केले. आणि ज्या स्पॉटसाठी आपण बघणार होतो तर हे वाकोलीतलं हे मेन म्हणजे इथे हीच ती बाजारपेठ आहे. आणि ह्या बाजारपेठेत जर आत्ताच्या दृष्टीने आत्ता जर प्लॅनिंग केलं तरच खूप फायदेशीर आहे. कारण काय, उद्याला वाढणारी बाजारपेठ आहे आणि रस्त्याची वाहतूक ही मानगावसारखी वेळ यायला नको, तर त्यांनी आत्ताच थोडं प्लॅनिंग केलं तर बरं होईल. तर बघा इथून फायनली आपल्याला कॉन्क्रिटीकरणाचं कामाला सुरुवात झालेली आहे. खेड दापोलीतलं सगळ्यात पहिलं मला वाटतं कॉन्क्रिटिंग करणं म्हणजे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाला सुरुवात ही फक्त वाकोलीमधून झालेली आहे. त्यामुळे वाकोलीतून जर तुम्ही एक पुढच्या एक 10 एक दिवसात बघाल तर एक लेन ते मला वाटतं पूर्ण करतील. ती पण म्हणजे अगदीच या त्या उन्हवरे फाट्याच्या थोडा पुढून इथून हे बघा, इथे प्रॉपर त्यांनी कॉन्क्रिटीकरण, कॉन्क्रिटीची लेंथ पण खूप मोठी आहे. आणि आपलं नशीब चांगलं होतं की आपण ज्यावेळी व्हिडिओ शूटिंग करायला आलो त्यावेळीच नेमकं कॉन्क्रिटिंग करण्याचं काम चालू होतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे व्हायब्रेशन मशीन आणि तिकडे समोर पण ट्रक उभे आहेत, खाली प्लॅस्टिक वगैरे टाकून प्रॉपर काम चालू आहे. हे मोठे I channel लावलेत त्यांनी, I channel लावून ते पूर्ण रस्त्याचं ह्याचं करतात. हे बघा इकडे कॉन्क्रिटिंग करण्याचं काम चाललेलं आहे. आणि मला वाटतं की ह्याच्यापेक्षा थोडा रस्ता थोडा आणखी रुंद असायला पाहिजे, त्याचा फायदा आपल्यालाच होणार आहे. कारण उद्या रस्ते वगैरे म्हणजे किंवा दुकानं जर थोडी पुढे आली तर ट्रॅफिकचा मोठा इश्यू होतो आणि वाकोली हा मोठा स्पॉट बनणार आहे, त्यामुळे इथे हा प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहेच. बघूया आता कसं काय यांचं प्लॅनिंग आहे. पण जे फरशीची जी रुंदी जशी त्या पद्धतीने ठेवलेली आहे त्यानुसार मला तरी वाटत नाही की एवढा फार मोठा रस्ता असेल. असं जेवढं आहे तेवढं दिसतंय आपल्याला ॲक्च्युअलमध्ये तेवढेच असण्याची शक्यता आहे. म्हणजे थोडा रेग्युलर जे जुने रूट होते त्याच्यापेक्षा थोडा नॉर्मली रुंद असेल अशी शक्यता आहे. ह्याच्या पुढे मेन घाट लागतो म्हणजे तो कुवे घाट. कुवे घाटाची आपण लेटेस्ट व्हिडिओ नक्की घेऊन येणार आहोत. कुवे घाटामध्ये पण तसं काय तेवढं फार काय अपडेट नाही आहे, त्यामुळे तिथलं आपण काही व्हिडिओ करणार नाही. आपण ही व्हिडिओ आपण बऱ्यापैकी इथे बघा या ठिकाणी अगदीच या पोस्ट ऑफिस म्हणजे वाकोलीच्या पोस्ट ऑफिसपर्यंत बऱ्यापैकी त्यांनी काम केलेलं आहे.